श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupushyamrutyog. या gurupushyamrutyogाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. gurupushyamrutyog वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा gurupushyamrutyog तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधला आहे. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास आपल्याला त्यामध्ये यश हे मिळतच असते. या दिवशी आपण सोने चांदी हे खरेदी करू शकता. आपण जर या वस्तू खरेदी केल्या तर त्यामध्ये वृद्धी होते अशी देखील मान्यता आहे. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून gurupushyamrutyogात अडचणी दूर करू शकतो. gurupushyamrutyog हा पूजा अर्चना, मंत्र सिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम व यश देणार आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी, नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य देखील करू शकता. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. तर कोणते उपाय करायचे ही माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, तसेच एक दीप देखील प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, म्हणजेच gurupushyamrutyogाच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी 6 नंतर हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला सर्वप्रथम एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही लाल वस्त्रावरती थोड्याशा अक्षदा टाकल्या तरी पण चालेल. अक्षदा घेताना त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात याची काळजी घ्यावी. जो अख्खा तांदूळ असतो तो घ्यायचा आहे. त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. तुमच्याकडे जर शुद्ध तूप असेल तर आवर्जून शुद्ध तुपाचाच दिवा लावा. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. आणि जर तुमच्याकडे तिळाचे तेल नसेल तर आपल्या तेलामध्ये थोडेसे तीळ हे टाकायचे आहे आणि असा दीप प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि तसेच भीमसेनी कापूर थोडासा टाकायचा आहे. एक वडी टाकली तरी पण चालेल की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. माता लक्ष्मीला कापूर हा अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्या सुवासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते असे म्हणतात. त्यामुळे आपण त्या दिव्यामध्ये थोडासा कापूर आणि हळद देखील टाकायची आहे. हळद देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे तुम्ही या 3 वस्तू त्या दिव्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा दीप प्रज्वलन करत असतो तेव्हा देखील आपण माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपण करतच राहायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे.
तर आपल्याला एक पंती घ्यायची आहे. मग मातीची पंती घेऊ शकता किंवा मातीची पंती नसेल तर एखादी वाटी घेतली तरी पण चालेल. त्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. नंतर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल, पण जेव्हा पण तुम्ही पूजेचं साहित्य आणायला जाशाल तेव्हा भीमसेनी कापूर हा आवर्जून घरी घेऊन या, कारण की भीमसेनी कापराचा आपल्याला खूप म्हणजे खूप उपयोग होत असतो. भीमसेनी कापूर घेतल्यानंतर आपल्याला 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग घेताना साबूत लवंग घ्यायचे आहे, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असे साबूत लवंग घ्यायचे आहे. थोडंसं मीठ त्यामध्ये टाकायचं आहे आणि शुद्ध तूप देखील टाकायचं आहे. गाईचं असेल किंवा म्हशीचं असलं तरी पण चालेल. तुमच्या घरामध्ये जर गौरी असेल म्हणजेच कावडंक असेल तर तो देखील त्यामध्ये टाकावा आणि जर नसेल तर त्याऐवजी आपण त्यामध्ये एक्स्ट्रा 2 अक्षदा या टाकायच्या आहेत. तसेच आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्ता घेताना देखील तो कुठे तुटलेला नसावा असा तेजपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. आता या सर्व वस्तूंचा आपल्याला जाळ करायचा आहे. आपल्याला देवासमोरच या सर्व वस्तू जाळायच्या आहे. हे काही आपण जाळ करत असतो त्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही निघून जात असते. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती आणि आपल्या पतीवरती पडत असतो आणि मग आपल्या घराचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. ही नकारात्मक ऊर्जा त्यामुळे पूर्णतः दूर होईल. हा उपाय करत असताना आपण दरवाजा, खिडक्या सर्व काही उघडे ठेवायचे आहे. अगदी गॅलरीची खिडकी असो किंवा दरवाजा असो तो देखील आपल्याला उघडा ठेवायचा आहे, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या बाहेर जाईल. हा जाळ जोपर्यंत होत आहे तोपर्यंत आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. अगदी तुम्ही हा जाळ झाल्यानंतर जो धूर होईल तो घरामधील सर्व खोल्यांमध्ये पसरवायचा आहे. किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये देखील तुम्ही हा धूर पसरवायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपण जप हा चालूच ठेवायचा आहे. हे सर्व दूर शांत झाल्यानंतर आपल्याला घराच्या मधोमध उभे राहायचं आहे. जिथे पण तुमचा मध्यबिंदू असेल, मग किचन जर मध्ये असेल तर मध्ये तुम्ही उभं राहायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे घर फक्त श्री गुरुदेव दत्तांचं आहे. इथे नकारात्मक ऊर्जेला अजिबात थारा नाही. तू जिथे पण असेल तिथून बाहेर निघून जा. या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचाच संचार आहे. माता लक्ष्मीचाच या घरामध्ये वास आहे, अलक्ष्मीचा या घरामध्ये वास नाही. नकारात्मक ऊर्जा घरामध्ये कुठेही राहणार नाही असे आपण म्हणायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल, घराच्या बाहेर जाईल व घरामध्ये पूर्णतः सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हाच आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार पाहिजे की ज्यामुळे आपण जो काही उपाय करणार आहोत तो उपाय 100% प्रभावी ठरेल.
हे सर्व झाल्यानंतर आता आपल्याला ही पंती देवापुढे ठेवायची आहे किंवा तुम्ही गॅलरीमध्ये ठेवली तरी पण चालेल. यानंतर माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, कारण की gurupushyamrutyog आहे. या दिवशी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य जर अर्पण केला तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. ही खीर घरामधील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. अगदी घरातील छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ही खीर ग्रहण करायला द्यायचीच आहे. नंतर जी काही पंती होती त्यामध्ये जी काही राख झालेली आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकायची आहे. मग तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही ही राख टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये देखील ही राख टाकली तरी पण चालेल. आणि ही पंती तुम्ही परत स्वच्छ धुवून वापरू देखील शकता. आणि जेव्हा तुम्ही ही पंती देवापुढे ठेवशाल तेव्हाच आपल्याला आपल्या ज्या काही मनोकामना आहे किंवा घरातील ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व देवाला सांगायचे आहे व लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी आपण मनोकामना ही करायचीच आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.